Hello all, <laughs> welcome to my vlog. Me Samruddhi, queen बीस चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आले इथं स्पेशल ठिकाणी, स्पेशल काहीतरी दाखवायचं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही बघितला व्लॉग पूजाच्या डोहाळे जेवणाचा आणि मागच्या पण व्लॉगमध्ये बघितलेलं पूजाला की ती प्रेग्नंट होती आणि तिची डिलिव्हरी झालेली आहे मागच्या आठवड्यात. अर्पिता रडते खूप जास्त, कुणाकडेही राहत नाहीये. आणि तिला झालेले आहेत ट्विन्स बॉईज झालेले आहेत. हे बघा, ही बाळं झोपलेली आहेत छानपैकी, आम्ही येणार म्हणून असं त्यांच्या मम्मीचं आणि आजींचं म्हणणं आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की खूप रडतात आणि तुम्ही येणार म्हणून ती घाबरून झोपलेली आहेत आत्याला. तर असं आहे. बरं असं ते माझ्या घा- माझ्या भीतीने तरी झोपलेत ना शांत. तर खूप छान क्यूट अशी बाळ आहेत आणि आम्ही सगळीजण आलोय. आई, आमच्या मोठ्या ताई आलेल्या आहेत आणि हा माझा भाऊ पापाजी.
Hello,
congratulations Papaji.
thank you thank you.
कसं वाटतं तुम्हाला दोन दोन मुलं?
लय भारी.
लय भारी. आणि त्यांचं करताना कसं वाटतंय? इथं ये असं आहे.
ते पण लय ते पण लय भारी.
त्यांचं करताना कसं वाटतंय? लय भारी का? आणि ऍसिडिटी कुणाला झाली लागून?
ही आता होत राहणार.
हा. बरं, शी किती वेळा काढली बाळाची?
कशी आहे बाळ? मामीची मामासारखं ए, मामीसारखं नाही बाळ.
नाही अजून, ते आता नाजूक आहे थोडे, जरा मोठे झाल्यानंतर मग मी काढणार.
काढणार आहे का तू शी?
हो.
बरं बरं बरं, शी काढणार म्हणतोय.
पॅम्पर बदलला तरी भरपूर झालं.
<laughs> शी काढणार म्हणतोय. तर इथं बाळाच्या सेवेसाठी, बाळांच्या सेवेसाठी आजी, पणजी आजी आणि ही मम्मी आणि माझ्या इतर आहे आणि हा माणूस पण आहेच आहे.
बरं माणूसच म्हटलं.
लिंबू टिंबू लिंबू टिंबू माणूस आहे हा, पण करतो काहीतरी मदत. तर एवढी सगळी जण आहेत.
पाठीमाग
पप्पी बिप्पी काही घ्यायचं नाही,
पप्पी नाही घ्यायची बाळा.
लांब लांब लांब.
लांबून बघायचं.
हा, लांब बाळा, लांबून बघायचं असतं.
कसं आहे अरविंदा बेबी? बघ केवढंच आहे, छोटू छोटू बेबी. लयच हलकं फुलकं आहे, बारकं आहे.
बघायचं ना.
हलकं फुलकं आहे पण कडक आहे फार.
होय,
असं हे दिसत, उसळ्या मारतय मांडीवर घेतलं की.
पाय लावतोय पाय.
होय ना.
हो, पाय मारत, डोकं तिकडे करत.
आई लई छोटूस आहे. माझं राजवर्धन कसं
आमचा अर्पिता ह्याच्या एवढीच होती की.
अर्पिता नाही, अर्पितापेक्षा लहान वाटते मला हे.
होय ना.
बारीक
जुळी आहेत ना ग, त्यामुळे ती
हा.
ते ते जरा आहे, अर्पिता एवढं ते आहे
लहानच असणार.
आणि नीतू सारखंच दिसतोय हा, आणि ती हिच्यासारखी दिसते.
बघा. नीतू सारखं दिसतोय.
हा, दिसते ना. हा, घे त्याला, घे जरा.
हम्म, नाक नाक त्याच्यासारखं आहे,
हा, त्याला घे की जरा. लय वेळ थोडा वेळ.
हम्म, नाक आहे तुझ्यासारखं.
नाक नीतू सारखं आहे.
हा. नाही, मला नीतू सारखा हा दिसतोय, तो पूजासारखा दिसतोय.
हम्म. नाही सांगू शकत तसं.
हा, नाही अजून सांगता येत.
बदलतात ते.
होय, तीन महिन्यानंतर तो वेगळीच होता, साधा रंग बदलतात होय की नाही मावशी?
ती मान तिरकी झाली तिची.
हा
नाही धरले ना मी व्यवस्थित.
हम्म.
लय हलतंय हं, बघ कसं करते.
तिकडं ते जास्त
पिक्चर अभी
हा
ते चिडतं खूप,
बाकी है.
हो
रडणं थांबतच नाही अजिबात.
चिडतंय चिडतंय.
हा.
आणि हे प्यायला भूक लागली.
पोट भरतंय ना? तिला दूध आहे का चांगलं?
हा.
दूध आलं.
आहे ना?
हो,
हा.
काय चालू ठेवायचंय?
आता त्यांची भूक कमी आहे. परत परत तू पण खा भरपूर.
हम्म.
हो, म्हणूनच त्यांनी ते पण वरचं पण चालू ठेवायला, पावडर पण चालू ठेवायला सांगितलेलं. ते थांबेल का? हा हा
बरं राहू दे मग, राहू दे, जाऊ दे.
नाही नाही, द्या मला, रडू दे जरा. मी आता ती बऱ्यापैकी मोठी झाल्यावरच परत बघणार ना.
आज तिला गुडघ्यावर जायला आलं असतं.
मला नाही तुमच्यात विशेष आहे गुडघ्यावर तुम्हाला येतंय चालायला.
एकदा हातात दोघांना हे भले ह्याला घेतलं.
हा.
हम्म. ए पूजा गे तुझ्यासारखं दिसतंय.
हा मग सेम तर तेच म्हणते मी.
दोन्ही माझ्यासारखेच दिसतात आहे, दोन्ही माझ्यासारखे.
आणि तुम्ही काय तुम्ही काय म्हणताय की एक ह्याच्यासारखं आणि एक त्याच्यासारखं?
नाही नाही, एक नीतू सारखा आहे.
दोन्हीचे चेहरे सारखेच
हा
चेहरे सारखेच येत.
आहेत, धरलं नाही म्हणून ते वाटत नाही.
हा अगं मात्रमुखी मुली खूप नशीबवान असतात.
बघ,
होय, पूजासारखं दिसतंय नाही.
हा, पूजासारखंच आहे ते नाक.
आई पूजासारखं दिसतंय, पूजासारखं दिसतंय. ये ये बाई ये.
तोंडात बाटून घ्या.
काय राहिलंच काय नाही. छान आहे, छान आहे.
अरे आकू, काय ग तुझं?
हे
रडतंय काय?
बाळ बाळ बाळ.
ह्याचं वजन आहे ते एकदमच हलकं लागलं.
नाही, पण ते दोन्ही पण का नाही असली काकडतात की काय बोलायचं.
होतील पण महिन्यात दोन्ही चांगली
हो ना,
हो, खूप
होतील.
चांगलं
काकडतात ते.
ताईची पण, आमच्या ताईची नातवंड
काकडतात.
हो.
पण अशीच होती बरं का.
थंडीने.
डॉक्टर काय म्हटले की त्यांचं स्वतःची उष्णता तयार होत नसते, आपणच गरम ठेवायला लागतं त्यांना.
अं, कोल्हापुरातली बहिणीला आमच्या दोन नातवंड जुळीच झाली, एक लहान आणि एक मोठी.
हा.
अर्पिता कारण लहान होती तरी माझी काकडत नव्हती.
काढ नाही.
हम्म, हे काकडतात.
हिला उलट अंगावर कपडे घातले की घाम यायचा असं.
एका महिन्यात तिचं दोन किलो वजन वाढलं.
त्यांना कायम गुंडाळूनच ठेवायचं आणि थंडीचे दिवस आहेत.
हम्म. ठेवा ठेवा ठेवा.
हम्म.
तेच की ही एक ही मध्ये असेल त्यामुळे असेल, पण ही अगं लई
बघितलंस का? हे बघितलं का अर्पिता, माझ्यासारखं
हा, जास्त
चांगलं
दिसतंय.
इन्फेक्शन व्हायला नको.
हे बघ, हे मामी सारखं दिसतंय.
शी पुसायला काढलं ना, शी पुसायला काढलं ते ते किंचाळून हे
हे दुसरं बेबी. वा वा अर्पिता.
हा बास बास.
करतात.
है ना? हाका मार.
आता थोडं मोठं झालं ना मग खेळायचं.
मग घ्यायचं. हा
ए
आता खेळण्यासारखं नाही ते
तर नको.
बघ,
बाळा.
हा.
हम्म?
ते मारेल बाटली.
तिला ते काय दाखवते तिकडे लक्षच नाही, तिला रडण्यातनं फुरसत कुठे.
त्यावर असा गोंधळ घालतो की काय विचारूच नका.
का रडते ती? आई ती आली तरी आली म्हणून.
हा?
नाही, दोन्हीचा आवाज सुरू झाला की वाटते काय झालं ह्यांना असं प्रश्न पडतोय.
ठेवा ठेवा, उठेल ते. हम्म. ते एकदा वेळी दोघं जण चालू झालं. कुठे गेलं दुसरं? इकडं आहे.
त्यांना कसं सोडता येतंय.
हो.
काय कुठे गेलं दुसरं म्हणे.
पळालं ते बाहेर.
कसली? झोपल्यात झोपल्यात उठलं नाही बरं का.
बाई, यांना जेव्हा पाय येतील ना ते पळता भुई थोडी होणार बघ.
हा बस की.
हो.
जरासं
बा बाळाला बघून आता आम्ही निघालेलो आहे. तर आता आम्ही जाणार पुण्याला, आई बाबा जाणार गोवेश्वरला वगैरे त्यांची काम आहेत तिथं करायला. तर चला आज बाळाला बघण्याचा होता स्पेशल दिवस, खूप दिवसांपासून बघायचं होतं कारण जवळजवळ चार पाच दिवस झाले ना डिलिव्हरी होऊन.
आज पाचवी बाळाची.
आज पाचवी आहे बाळाची संध्याकाळी. तर अर्विताची एक्झाम असल्यामुळे आम्हाला काही थांबता येत नाहीये, आम्ही आपलं जातोय आता. पुन्हा बाळ थोडी मोठी झाली की आम्ही खेळायला येणार आहे की नाही अर्विता?
नक्की या.
आणि अर्विताने हे काय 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 घेतलंय बाळाचे गिफ्ट सगळे.
अरे.
चला.